नमस्कार. विष्णूंची सोळा नामे कोणत्या वेळेस घ्यावीत आणि ती नावे कुठली आहेत यासंबंधीचा एक श्लोक आहे. जसे की दिवसभरात आपण जी कामे करतो, जसं भोजन घेताना म्हणजे जेवताना आहे, जेवण्यापूर्वी, झोपण्यापूर्वी, त्यानंतर प्रिय व्यक्तीची भेट होत आहे, जर कधी वाईट स्वप्न पडले असेल, संकट आलेले असेल किंवा आपण बाहेर जात आहोत किंवा सगळी प्रकारची कामे करताना जर ही नावे आपण घेतली तर आपल्या मनाला ती आपोआप सवय होते. ती नावे पाठ झाली की ते काम करताना विष्णूचं ते नाम बरोबर आपल्या तोंडामध्ये येतं. चला तर तो श्लोक कुठला आहे आणि ती नावे कुठली आहेत बघूयात. श्री गणेशाय नमः. औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं संकटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलशायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनंदनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं. षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते. म्हणजेच औषध घेताना विष्णवे नमः हे नाव घ्यायचे. भोजन घेताना म्हणजे जेवण करताना जनार्दनाय नमः, निद्रा घेण्यापूर्वी पद्मनाभाय नमः, विवाहसमयी प्रजापतये नमः, युद्धामध्ये चक्रधराय नमः, प्रवासात असताना त्रिविक्रमाय नमः, मरणासन्न स्थितीत नारायणाय नमः, प्रिय व्यक्तीची भेट होताना श्रीधराय नमः, वाईट स्वप्न पडल्यास गोविंदाय नमः, संकट आले असताना मधुसूदनाय नमः, अरण्यात असताना नारसिंहाय नमः, आग लागली असताना जलशायिने नमः, पाण्यात असताना वराहरूपाय नमः, पर्वतावर असताना रघुनंदनाय नमः, बाहेर जात असताना वामनाय नमः, सर्व प्रकारची कामे करताना माधवाय नमः असा नाम जप करावा विष्णूंचा. ही नावे रोज म्हटल्यास आपल्या ती नावे सहज पाठ होतात आणि त्या कामाच्या वेळेस आपोआप ती तोंडामध्ये येतात आणि विष्णू कृपा होते. चला तर मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विष्णूंची सोळा नावे प्रत्येक कामाच्या वेळेस घ्या.